काल दिवसभर अनेक नाट्यमय घडामोडी घडल्यानंतर पंढरपूरमधील नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी अखेर उमेदवारी अर्ज भरण्यात आलेले आहेत. भाजपकडून अत्यंत शेवटच्या काही तासांपर्यंत उमेदवाराबाबत सस्पेन्स ठेवण्यात आलेला होता. भाजपनं अखेर श्यामलताई शिरसट हा ओबीसी चेहरा पुढे आणत त्यांना पंढरपूरच्या नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली आहे. तर दुसऱ्या बाजूला भालके यांचे समर्थक असलेले माजी नगरसेवक राहुल साबळे यांनी त्यांच्या पत्नी सारिकाताई साबळे यांची उमेदवारीही राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून दाखल केली आहे. आणि पंढरपूरमधील भालके गटाकडून पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून आणि काँग्रेसच्या पाठिंब्यानं डॉक्टर प्रणिताताई भालके यांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरलाय. मात्र आता या सर्वांमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी या संघर्षाची चर्चा आता पंढरपूरमध्ये रंगल्याचं पाहायला मिळतंय. दोन हजार सोळाच्या नगरपालिका निवडणुकीमध्ये परिचारक गटाकडून साधनाताई भोसले हा मराठा चेहरा समोर करण्यात आलेला होता आणि त्यांच्यासमोर स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांनी संतोष नेहतराव यांच्या रूपामध्ये ओबीसी कार्ड खेळलेलं होतं. मात्र आता तोच प्रयोग परिचारकांनी राबवलेला दिसून येतोय. भालके गटाकडून मराठा कार्ड खेळलं जात असतानाच परिचारकांनी मात्र शिरसाट यांच्या रूपाने ओबीसी चेहरा पुढे केलाय. परिचारक तसेच भाजपनं पंढरपूरमध्ये ओबीसी चेहरा पुढं करणं म्हणजे रिस्क आहे की ट्रम्प कार्ड आहे याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहता S Prime News. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. पंढरपूरच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सध्या भाजपकडून मोठ्या प्रमाणावर लक्ष घातलं जाते. निवडणुकीच्या प्रक्रियेदरम्यान खुद्द पालकमंत्री देखील या ठिकाणी तळ ठोकून असतात. कमळ चिन्हावर नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवल्यामुळे भाजपने ही निवडणूक मोठी प्रतिष्ठेची आता केलेली आहे. मात्र दुसऱ्याच बाजूला भालके गटाकडून डॉक्टर प्रणिताताई भालके हा मराठा चेहरा निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यामुळे मात्र भाजपची चांगलीच पंचायत झाल्याचं निवडणुकीच्या प्रक्रियेदरम्यान पाहायला मिळालं. कारण भाजपकडे कोणताही मोठा मराठा चेहरा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी नव्हता. मात्र माजी नगराध्यक्षा साधनाताई भोसले या भाजपकडून इच्छुक होत्या. साधनाताई भोसलेंना भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची पसंती असली तरी माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या गटाकडून भोसलेंच्या उमेदवारीला विरोध होता.
त्यामुळे ऐनवेळी परिचारकांनी भाजपकडून श्यामलताई शिरसट यांच्या रूपानं ओबीसी कार्ड पुढं करण्यात आलं. मात्र आता या मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षाची चिन्हे या पंढरपूरच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत देखील दिसण्याची शक्यता आता वर्तवण्यात येते आहे. कारण भालके गटाचा पारंपरिक मतदार असणारा मराठा समाज यंदा मोठ्या संख्येनं भालके गटाकडे झुकण्याची शक्यता आहे. त्यासोबतच दलित, मुस्लिम तसेच शहरामध्ये मोठ्या संख्येनं असलेला वडार समाज देखील भालके गटाकडे झुकण्याची चर्चा देखील आता पंढरपूरमध्ये सुरू झाली आहे. तर दुसरीकडे कोळी, माळी, लिंगायत, तेली तसेच ब्राह्मण, धनगर या समाजाचा वर्ग मात्र भाजपच्या उमेदवार श्यामलताई शिरसट यांच्या पाठीमागे मोठ्या प्रमाणावर उभं राहण्याची शक्यता आहे. एकूणच आता भालके आणि शिरसाट यांच्या उमेदवारीमुळे जातीय ध्रुवीकरण हे मोठ्या प्रमाणावर पंढरपूरमध्ये होणार असल्याचं दिसून येतंय. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून सारिकाताई साबळे यांनी उमेदवारी दाखल केल्यामुळे मराठा समाजामध्ये फूट पडण्याची चर्चा सध्या परिचारक गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये सुरू आहे. मात्र मराठा समाजाचा फार मोठा भाग साबळे यांच्याकडे न जाता भालके यांच्या पाठीशीच राहण्याची शक्यता अधिक आहे. त्यासोबतच माजी नगराध्यक्ष साधनाताई भोसले यांनी या निवडणुकीतून घेतलेली माघार आणि त्यांनी भालकेंना केलेला सपोर्ट यामुळे सध्या प्रणिताताई भालके यांचंच पारडं पंढरपूरमध्ये जड झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळातून सुरू आहे. मात्र पुढच्या आठ ते दहा दिवसांमध्ये अनेक घडामोडी घडणार असून यानंतरच पंढरपूरच्या निवडणुकीचं चित्र स्पष्ट होणार आहे. सध्या व्हिडिओला आपण इथंच थांबूयात. पंढरपूरच्या राजकारणाशी संबंधित अशाच प्रकारच्या घडामोडी पाहण्यासाठी लगेचच एस प्राईम न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.